नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आलेली 30 क्विंटल. किमान दर आहे 4000 रुपये, कमाल दर आहे 4385, सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेली 1200 क्विंटल. किमान दर आहे 3805, कमाल दर आहे 4380, सर्वसाधारण दर आहे 4260 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली 51 क्विंटल. किमान दर आहे 4300, कमाल दर आणि सर्वसाधारण दर तोच आहे म्हणजे 4300 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली 2175 क्विंटल. किमान दर आहे 4150, कमाल दर आहे 4300, सर्वसाधारण दर आहे 4225 रुपये.